जुन्नर तालुक्यातील माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचा वाढदिवस मंगरूळ पारगाव येथील ज्ञानदा माध्यमिक विद्यालय येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री साई गणेश कृपा पतसंस्था मंगरूळ कार्यक्षेत्र जुन्नर या संस्थेने जयंतीच्या निमित्तानं कोणती संकल्पना राबवली हे आपण पाहूया. आपण पाहत राहा SV news.
आज 23 जून 2024 रोजी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते विधाते माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त ज्ञानदा माध्यमिक विद्यालयात वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि वृक्षारोपण करून आज साहेबांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे. आणि आज आमच्या साई गणेश पतसंस्थेतर्फे देखील आमच्या संस्थेचे आधारवड माननीय वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त 25 वडाची झाडं लावण्याचा आम्ही संकल्प केला आहे. ही संकल्पना आमचे तज्ज्ञ संचालक माजी सरपंच दत्ताशेठ लामखडे यांची आहे आणि या संकल्पनेतून आणि संस्थेचे सर्व संचालक मंडळ यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साहेबांच्या जयंतीनिमित्त गावात 25 वडा झाडं लावणार आहोत आणि नुसती लावणार नाही तर ती संपूर्ण झाडं जगवणार आहोत. प्रत्येकाला ते झाड वाटून देणार आहोत आणि ज्यावेळेस ती झाडं जगतील 2 वर्ष 5 वर्ष, त्यावेळेस साहेबांच्या जयंतीनिमित्त पुन्हा त्यांचा वर्धापन दिन साजरा करणार आहोत. आणि आज आपल्या तालुक्याचे, आपल्या संस्थेचे, गावाचे खरं तर आधारावर असणारे वल्लभशेठ बेनके यांनाही खऱ्या अर्थानं वडाचं झाड लावून श्रद्धांजली आम्ही वाहणार आहोत.